उभा आहे मी. माझ्या वरळी मतदारसंघामध्ये वरळी सी फेस म्हणजेच खान अब्दुल गफर खान मार्ग इथे एक सुभेदार रामजी आंबेडकर नगर आहे. जवळपास 15 वर्ष इकडचा विकास रखडलेला होता, पुनर्विकास सुरू झालेला आहे, 4-5 विकासक बदलले, पण अध्यक्ष महोदय, असं झालेलं आहे की 6 महिन्यापासून रेंट थकीत आहे. जे काही GBRमध्ये आणि त्या सगळ्या तिकडच्या स्लम धारकांना प्लॅन दाखवला होता, तो प्लॅन आता अचानक बदललेला आहे. SRAमधून परवानगी न घेता पहिलं आता सेलची बिल्डिंग सुरू झाली आहे, बंगल्याचं बांधकाम सुरू झालेलं आहे आणि रिहॅबची बिल्डिंग अजूनही बंदच आहे. खरं आपल्या SRAचा आपल्याला कायदा माहिती आहे, रिहॅबची बिल्डिंग पहिली बांधायला लागते, मग सेल करायला लागतं. दुसरं म्हणजे जी 15% जागा ही शासनाकडे येणं बाकी आहे, त्याच्यावर देखील काही स्पष्टता नाही आहे आणि रेंट थकीत आहे. मी आपल्याला विनंती करेन की आपण शासनाला आदेश द्यावे की याची नोंद घेऊन याच्यावर योग्य ती कारवाई करावी, रेंट द्यावं. जसा प्लॅन आहे तसंच पहिलं जिथे सेलची बिल्डिंग मागे होती, रिहॅबची पुढे होती, तशीच बांधावी आणि पहिलं म्हणजे रिहॅबची बिल्डिंग पहिली बांधावी ना त्याला स्टॉपवर्क द्यावं, ही माझी आपल्याकडे विनंती राहील.
ठीक आहे, शासनाने नोंद घ्यावी.
आपण शासनाला नोंद घ्यायला सांगेल. धन्यवाद.